कागल नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शाहू आघाडीचे नगराध्यक्षासह सर्वच्या सर्व 23 उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी पक्षाचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे नेते राजे समरजित सिंह घाटगे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक पार पडली होती. विरोधी शिवसेना शिंदे गट यांचा नगराध्यक्षपदासह एकही नगरसेवक निवडून येऊ शकला नाही. विरोधकांना जोरदार धक्का देत युतीचे सर्व उमेदवार विजयी झाले. विजयानंतर समर्थकांनी एकच जल्लोष केला. गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, तर विजयी नगरसेवकांना खांद्यावर उचलून घेत जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत माजी खासदार संजय मंडलिक गट प्रणित शिवसेना शिंदे गटानं आपलं पॅनल उभं केलं होतं. शिवसेना ठाकरे गटाकडून देखील पॅनल उभं करण्यात आलं होतं, पण कागलच्या जनतेनं राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीस संधी देत सर्व उमेदवार विजयी केले. विजयानंतर कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढत विजयोत्सव साजरा केला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बाजारपेठ मार्गे छत्रपती संभाजी महाराज पुतळा इथपर्यंत विजयोत्सव रॅली काढली. कागलमध्ये सर्व उमेदवार निवडून आणत युतीचा झेंडा कागल नगरपालिकेवर फडकवण्यात मंत्री मुश्रीफ आणि राजेश समरजितसिंह घाटगे यांना यश मिळाल्याचं दिसून येत आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.